विश्व ट्वेंटी फोर न्यूज हरपला साथ आ, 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 चंद्रपूर आणि गडचिरोली या दोन लोकसभा मतदारसंघाच्या नेतृत्वात दाखल झालेलं आहे महाराष्ट्रातल्या रणधुमाईची सुरुवात आज तुम्ही केलेली आहे भाऊ काय म्हणाल तुम्ही मला अतिशय आनंद आहे की महाराष्ट्रातल्या निवडणुकीची सुरुवात चंद्रपूर आणि गडचिरोली सारख्या आमच्या दोन जिल्ह्यातनं होते हे दोन जिल्हे भविष्यातले महाराष्ट्राचे ग्रोथ इंजिन आहेत आणि म्हणून इथनं होणारी सुरुवात ही निश्चित फलदायी राहणार आहे दोन्ही जागी चंद्रपूरला सुधीर भाऊ आणि गडचिरोलीला अशोकराव नेते हे प्रचंड मताने निवडून येणार आहेत त्यामुळे आमच्या विजयाची मुहूर्तमेढ आम्ही हे दोन फॉर्म भरून आज केलेली आहे भाऊ तुम्ही काय म्हणाल काँग्रेस पक्षाचे एका ज्येष्ठ नेत्यांनी आज आद... राजीनामा दिला राजीनामा देत असताना त्यांनी त्यांच्या पक्ष नेतृत्वावर आर्थिक देवाणघेवाणीतून उमेदवारी या जिल्ह्यात लादली गेली असं केलेलं आहे काँग्रेस पक्षाचं हे चित्र तुम्हाला का काय वाटते मला असं वाटतं की ते सत्यच बोलले आहेत ते स्पष्टपणे बोलले काँग्रेसमधले अनेक नेते बोलत नाही आहेत आमच्याशी खासगीमध्ये सांगतात की काय करायचं भाऊ आमच्याकडे चांगल्या उमेदवाराला तिकीटच मिळत नाही आमची तिकीट कुठे विकली जातात आम्हाला माहिती नाही असं त्यांचे लोक आम्हाला सांगतात मी काही त्याच्यावर बोलणार नाही पण आज तुम्ही म्हणता ते खरं आहे नामदेव उसेंडींनी त्या ठिकाणी पक्षनेतृत्वाने तिकीट विकल्याचा आरोप करून या ठिकाणी राजीनामा दिलेला आहे यातनं काँग्रेसमध्ये नेमकं काय का चाललंय आपल्या लक्षात येतं माहितीच्या सगळ्या उमेदवारांची घोषणा कधीपर्यंत होऊ शकते लवकरच होईल आमचं आता जवळपास काम झालेलं आहे मला असं वाटतं की काही याद्या कदाचित मुख्यमंत्री महोदय आणि अजित दादा हे देखील कदाचित आज उद्या घोषित करतील असा माझा अंदाज आहे त्यामुळे लवकरच हे होईल पुढचे राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या विश्व ट्वेंटी न्यूज चॅनलला युट्यूब वर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा